ऊसाचं बिल मुळी टाकायच्या आत देतो. मी बोलताना पूर्ण विचारपूर्वक बोलत असतो, बोललेलं करतच असतो. त्यामुळे दोन जर सीझन वीस वीस लाखात झालं तर आपली पिढाच गेली बा. त्यांचा मान काय माहिती आहे, ह्यानं दिलं म्हणजे त्यांना मागायला येत नाही. जे गोष्ट आहे आजचं उद्या होईल.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना लिमिटेड वेणूनगर या कारखान्याचा दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामातील मिल रोलर पूजनाचा कार्यक्रम कारखान्याच्या व्हाईस चेअरमन सौ प्रेमलता रोगे, संचालक कालिदास साळुंखे, सीताराम गवळी, विठ्ठल रणदिवे यांच्या शुभ हस्ते कारखान्याचे चेअरमन आमदार श्री अभिजीत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बोलताना कारखान्याचे चेअरमन आमदार अभिजीत आबा पाटील म्हणाले की, सर्व सभासदांनी विद्यमान संचालकावर विश्वास ठेवून कारखान्याची सूत्रे आमच्याकडे सोपवलेली आहेत. तेव्हापासून ज्या ज्यावेळी आपणास बोलल्याप्रमाणे दिलेली सर्व आश्वासने पाळलेली असून यापुढेही आपल्या विश्वासास तडा जाऊ देणार नाही. आपण पिकवलेल्या ऊसाची संपूर्ण नोंद ठेवून पुढील हंगामात आपल्या कारखान्याकडे ऊस गाळपास देऊन सहकार्य करावे. मागील सन दोन हजार चोवीस पंचवीस गळीत हंगामामध्ये गळीतास आलेल्या ऊसास प्रति टन रुपये अठ्ठावीसशे तीन याप्रमाणे ऊसाची बिले, तोडणी व वाहतूकदार यांची कमिशनसह सर्व बिले अदा केली आहेत. तसेच सेवानिवृत्त कर्मचारी व मयत कर्मचारी यांचे फायनल पेमेंट ठरल्याप्रमाणे अदा केलेले आहे. कामगारांची उर्वरित थकीत देणी यावर तोडगा काढून टप्प्याटप्प्याने अदा करण्यास संचालक मंडळ कटिबद्ध आहे. सभासदांचा अपघात विमा उतरवला असून त्याचाही फायदा सभासदांच्या वारसांना मिळवून देत आहोत. आपल्या कारखान्याच्या दुर्दैवाने मयत झालेल्या पाच सभासदांच्या वारसांना विमा क्लेमचा प्रत्येकी पाच लाख रुपयाचा चेक या प्रसंगी देण्यात आला. तसेच सन दोन हजार पंचवीस सव्वीस गळीत हंगामाचे नियोजन पूर्ण केले आहे. ऊस तोडणी वाहतूक ठेकेदारांना पहिला ॲडव्हान्स हप्ता अदा केलेला आहे व दुसरा हप्ता लवकरच अदा करीत आहोत. कारखान्याची ऑफ सीझनमधील दुरुस्ती व देखभालीची कामे प्रगतीपथावर असून गळीत हंगामामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत या दृष्टीने सर्व खाते प्रमुखांनी कामकाज करून घ्यावे अशा सूचना देऊन कारखाना वेळेवर चालू करण्यासाठी प्रयत्नशील राहावे. तसेच येत्या दोन हजार पंचवीस सव्वीस गळीत हंगामात कमीत कमी पंधरा लाख ते वीस लाख मेट्रिक टनापर्यंत गाळप करण्याचा संचालक मंडळाचा मानस असल्याचेही त्यांनी या प्रसंगी सांगितले. सदर कार्यक्रम प्रसंगी कारखान्याचे ज्येष्ठ संचालक दिनकर चव्हाण, सचिन पाटील, तुकाराम मरके सर, महादेव तळेकर सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सर्व अधिकारी, कर्मचारी वर्ग, कार्यकर्ते, सभासद व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीतलं भाषण काढून बघा. मी भाषणात असं म्हणलोय की ऊसाचं बिल मुळी टाकायच्या आत देतो.
आणि बाकीचं टप्प्याटप्प्यानं देतो. मी कधीही तुमचं पैसे मुळी टाकायच्या देतो असं म्हणलेलो. माझं कधी बी आता कुठल्या बी युट्यूबला टाकलं की माझं भाषण मिळतंय. त्यामुळे मी बोलताना पूर्ण विचारपूर्वक बोलत असतो, बोललेलं करतच असतो. त्यामुळे पस्तीसशे बी, त्यामुळे लय काळजी करायची काय कोणी, कारण हे सगळ्यात महत्वाचा माझ्याकडे त्याचा एक डाव आहे, ह्यांना ती माहित नाही. मी दिवाळीच्या वेळेस जेव्हा खेळल तेव्हा ती उठाई नाही, त्यामुळे लय काळजी करू नका. आता काय कर्मचाऱ्याला वाटतं बघा ह्यांना एवढं द्यायला पैसे येतं शेतकऱ्याला आणि आम्हाला द्यायला पैसे नाही म्हणते. पण ही दोन्ही साथ चाक आहे, दोघाला घेऊन मी पुढं चालू आहे. आजची एक गोष्ट आहे, आजचं उद्या होईल, पण तुमचं चालूचं तर बंद पडू देत नाही. आणि या वर्षी आपला क्रशिंग दोन सीझन, या वर्षी पाऊस चांगला झालाय, गेल्या वर्षी झालाय, त्यामुळे यंदाच्या लागणीनं पुढचा बी सीझन चांगला आहे. ही येऊन ह्याच्या पुढचा दोन जर सीझन वीस वीस लाखात झालं तर आपली पिढाच गेली बा, जाईल का नाही? तर निवडणुकीत बी मी सांगितलं होतं, पण मी पंचवीसशे रुपये बोललो होतो पहिल्यांदा, दिलं का नाही? तर मुळी टाकायच्या आत ऊसाचं पीक देतो मागचं, दिलं का नाही? पण गेल्या वर्षी अठ्ठावीसशे पंचवीस ते तीन हजार म्हणलो होतो, दिलं का नाही? यंदाची पण काळजी करायचं काय कारण नाही. फक्त एक आहे, काही जणाला त्याची मजा घेऊ द्या, आणि मजा घेत असताना जी बोलती ती किंवा आता सोशल मीडियावर कमेंट टाकती द्या, त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि पुन्हा विचारा तुझ्या कारखान्यास काय झालं. कारण बोलणारा आपला सभासद कोणच नाही. आपल्या सभासदाला ज्यानं ऊस घातलाय का आपल्याला, त्याला विश्वास आहे. ज्यानं घातला नाही, ज्याचं काय नाही, त्यांचा नाद काय माहिती आहे, ह्यानं दिलं म्हणजे त्यांना मागायला येते. आता मला बी ती कळलंय नेमकं काय करायचंय ते. त्याच्यामुळं आपण सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या सगळ्यांचा आज मी तुम्हाला सगळ्याला एवढं सांगतो की ह्या कारखान्याच्या आत्तापर्यंतच्या इतिहासात जे आपलं गाळप आपल्याला माहिती आहे तीन कोटी अठ्ठ्याहत्तर लाखाचं एक्सपोर्ट आपलं लाईक झालंय. अजून चांगला नफा होणार आहे. ही नफा व्हायसाठी बरं मागच्या तीन वर्ष झालं अडचणी आहे त्या, पण मी तुमच्यापाशी कधी रडलो का असं झालं तर झालं, मी तिकडं काय करायचं ते केलं. एक वेळ तर सगळ्यांनी बघितलं की ह्या पार्टीतनं त्या पार्टीत जाऊन पुन्हा ह्या पार्टीत आलो, पण काय तुमच्या पुढे रडत बसलो का? बंद पडू दिलं का? महाग बंदच पडलो होतं. कशा पाय पडलो होतं माहिती आहे? आपण पण मात्र ती ह्याची काळजी घेतली. आपल्या सगळ्याला एवढं सांगायचं की आपण एवढे वेळ दिवस विश्वास ठेवलाय, आता आपल्याला दिवस चांगले येणार आहेत. आपण आपल्या हातनं कुणाच्या एखाद्याच्या बाहेरच्या लोकांचा स्वार्थ साधायसाठी तुमचा वापर करून आपल्या संस्थेचं नुकसान तेवढं होऊ देऊ नका, कारण ही संस्था आजपर्यंत बघितलंय, जन जन ह्या संस्थेचं वाईट चितलंय, त्याचं काय नीट. अभिजित पाटील असेल का नसेल ती लय महत्वाचं नाही, ही संस्था असणं महत्वाचं आहे. आणि या संस्थेवर मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्या हातनं ह्याला कुठेही गालबोट लागणार नाही, ह्याचा मात्र मी काळजी घेईन.